अरे दिलेच नाही ना, कुठे घेतो? दिले तर पाहिजे का नाही? बोर्ड तर लावले का चौघात टाकी पैसे चौ बोर्ड लाव इकडे लाव.
हे पहा, हे पहा, वार्षिक सर्वसाधारण सभा नंतर आहे. हे उद्घाटन चालू आहे.
आणि हे काम करत असताना दादा मला असं वाटतं तुम्ही पुढाकार घेतल्याशिवाय इथं चांगल्या प्रकारचं शॉपिंग सेंटर होणार नाही, बरोबर आहे का? दादानेच केलं पाहिजे, नाही आपल्या तर जमणार नाही लवकर, कारण कोणी कोणाच्या काळात करायचा हा मोठा विषय. आपलं म्हणणं आहे का दादाच आता सोसायटी चेअरमन आपण नाव टाकू आणि त्यांच्या हस्तेच करू टाकू, कारण त्याशिवाय आपण आणि हा कार्यक्रम पाहत असताना डोळे दिपून गेले. म्हणजे काही लोक जरी मागे बसले असतील, पुढे असतील, पण आपण एका सहा महिने झाले का कोण परत चेअरमन, म्हणजे पहिले दोन महिने त्याला चेअरमन होण्यासाठी प्रयत्न, दोन महिने झाले का त्या सत्कारात, आणि दोन महिने झाले का त्याला वेळ लागायचा परत कोण होणार. त्यासाठी ती याची जे कामाची पद्धत आहे ती सगळी मागं पुढं मागं पुढं मागं पुढं. सोसायटीचे लाड पुरवतील ना दादा, कारण ती काय वाटतं तुला आहे की नाही? म्हणजे म्हणून नाही म्हणलो मागचे आणि पुढचे आपण एकाच आपलं एकाच ध्याय एका दादानेच हे केलं पाहिजे. हा, तर हे म्हणजे आज एक बऱ्याच दिवसानंतर या सोसायटीच्या मैदानामध्ये किंवा ग्राउंडमध्ये एक चांगला कार्यक्रम पाहायला भेटला आणि हा कार्यक्रम पाहत असताना डोळे दिपून गेले. म्हणजे काही लोक जरी मागे बसले असतील, पुढे असतील, पण आपण एकाच कामासाठी आलेलो आहे, ते म्हणजे शिर्डीचा सोसायटीचा विकास कसा होईल यासाठी. म्हणजे मागचे लोक असतील, मधले लोक असतील, पुढचे लोक असतील, आपला सगळ्यांचा एकच विचार आहे त्या आपल्या सभासदांचा फायदा कसा होईल आणि आपल्या सोसायटीचा विकास कसा होईल त्या दृष्टीने आपण सातत्याने प्रयत्न करतो. ही संस्था खऱ्या अर्थाने एकोणीसशे एक्कावन्न मध्ये स्थापन केली. हरिभाऊ शेळके पाटील असतील, बाजीराव कोते पाटील असतील, अनेक मान्यवर दिग्गज, तर त्यांनी आतापर्यंत या सोसायटीला मोठं करण्याचं काम केलं. शिवराम पाटील कोते असतील, अनेक दिग्गज लोकांनी या सोसायटीची उभारणी केली आणि तिला उभारण्याचं भरारी देण्याचं काम या लोकांनी सातत्याने केलं. खरं म्हणजे तेराशे साडे तेराशे सभासद आहे आणि सभासद असताना दरवर्षी प्रमाणे दर पंचवार्षिकला निवडणूक होती. मी आता दादांना विनंती करतोय, विनंती करणार आहे, आता ही निवडणूक पाच वर्षांनी करू नका, ही निवडणूक दर दहा वर्षांनी करा फक्त शिर्डी सोसायटी. कारण त्याचं कारण असं आहे दादा, कारण सहा महिने झाले, जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं, तर सहा महिने झाले का कोण परत चेअरमन, म्हणजे पहिले दोन महिने त्याला चेअरमन होण्यासाठी प्रयत्न, दोन महिने झाले का त्या सत्कारात, आणि दोन महिने झाले का त्याला वेळ लागायचा परत कोण होणार. त्यासाठी ती याची जे कामाची पद्धत आहे ती सगळी मागं पुढं मागं पुढं मागं पुढं चाललेली आहे. पण मला असं वाटतं हा प्रयत्न मी सातत्याने जेव्हा राधाकृष्ण विखे पाटील सर्व संस्थांचे विश्वस्त होते आणि जयंतराव ससाणे अध्यक्ष होते, तेव्हा सुद्धा हा आम्ही प्रश्न इथं उपस्थित केला होता की साडे सोळा गुंठे साईबाबा संस्थानात द्या आणि पलीकड आता जे आपले दिघे साहेब राहतात त्या ठिकाणी अशा प्रकारचा चांगली इमारत वास्तू उभी करण्याचं काम विखे पाटलांनी आणि ससाणे साहेबांनी त्यावेळेस सांगितलं होतं. पण आपल्या लोकांनी त्यावेळेस अडचणी सांगितलं, ती राहिली. पण मला असं वाटतं इथं त्याच्यानंतर प्लॅन पण काढला होता, यामध्ये पंच्याहत्तर गाळे उपस्थित होते. पंच्याहत्तर गाळे झाल्यानंतर ते गाळे कोणाला देणार, काय देणार, कोण देणार, कसं देणार, कमून देणार, कोणाला देणार, याच्यामध्ये बरंच त्या दिलीप शेळकेंचा वर्ष निघून गेला. दिलीप शेळके बिचारे आहेत नाही आता. आणि ते निघून गेल्यानंतर मग काय करायचं काय करायचं, परत दुसरे चेअरमन आले. त्याच्यानंतर याची परवानगी घे, त्याची परवानगी घे, त्याची परवानगी घे, त्याचे चार पाच चेअरमॅनांचा कालावधी संपला. आता इथून तिथून प्रताप जगतापांनी मागच्या पाच चार वर्षापूर्वी जागा घेतली होती, तेव्हा कोण शिला लागली होती. चार वर्षानंतर परत आता गोपीनाथ पाटलाच्या माध्यमातून कोणशील लागली, त्याचा आनंद झाला. कारण त्या कोणशील आम्ही आमचे कमीत कमी नाव तरी आहे, ते जात्याचं सांगते आमचे ते नाव आहे म्हणून एवढं तरी चांगलं काम केलं तुम्ही. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये खरं सुजयदादांनी मागच्या वेळेस कर्डिले साहेबा श्रीवर्धन साहेबांना फोन केला तेव्हा आमच्या जिल्हा बँकेच्या मार्फत या गोडाऊनसाठी पैसे द्या, दोघांनी असेल कर्डिले साहेबांनी क्षणात आणि वर्धे साहेबांनी ते मंजूर करून दिले आणि आपल्या सोसायटीला चांगल्या गोडाऊनसाठी पैसे उपलब्ध करून दिल्याबद्दल दोघांच्या मनापासून आभार मानतो. आणि हे काम करत असताना दादा मला असं वाटतं तुम्ही पुढाकार घेतल्याशिवाय इथं चांगल्या प्रकारचं शॉपिंग सेंटर होणार नाही, बरोबर आहे का? दादानेच केलं पाहिजे, नाही आपल्या तर जमणार नाही लवकर, कारण कोणी कोणाच्या काळात करायचा हा मोठा विषय. आपलं म्हणणं आहे का दादाच आता सोसायटी चेअरमन आपण नाव टाकू आणि त्यांच्या हस्तेच करून टाकू, कारण त्याशिवाय आपलं जमत नाही. कारण आपल्याला काय होतं, आपल्या आपल्या सोयीला चालणारच नाही ते. दादा येतील, दादा कुदळ मारतील नाही, तर दादा एक काम करा, एक आणखी एक दोन महिने पाच महिन्यांनी तिथं प्रशासक लावा, प्रशासक कळतं प्रशासक लावला त्या दादाच्या हाताने कुदळ मारायची, दादाने हाताने भूमिपूजन करायचं. डॉक्टर साहेब तुम्हाला कसं काय वाटलं प्रस्ताव? हा डॉक्टरांना सुद्धा प्रस्ताव मान्य आहे बा. आता आपल्याकडे बरं होती. तर हे सगळं करत असताना मी दादांना विनंती करतो, दादा या सोसायटीला जर सत्तर पंच्याहत्तर गाळे झाले, जर आपल्या शेतकऱ्यांचे जर मुलांना दिले तर कमीत कमी त्या त्यांचा व्यवसाय सुद्धा चांगला चालेल. आणि दहा लाख रुपये मिनिमम धरले, दहा लाख रुपये जरी मिनिमम धरले तर सात साडेसात कोटी रुपये तिथून उत्पन्न भेटणार आहे. चार कोटी रुपये पाच कोटी रुपये मधली इमारत तयार होणार आहे. आणि तिथे फक्त दहा हजार रुपये जरी महिन्याला भाडं भेटलं तर भाडं किती होईल? हा चांगल्या प्रकारचा दृष्टिकोन आपण सगळ्यांनी ठेवला पाहिजे. सभासदांनी, आत्ताच्या चेअरमननी, व्हाईस चेअरमननी, संचालक मंडळांनी आणि ज्या कमिटीवर काम करत्या सतरा संचालक आणि चौदा नेत्यांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे. महाराष्ट्रात पहिल्या प्रकार आता काय आता बर. तर मी दादांना कळकळीची विनंती करतो, दादा तुम्ही हातात घ्या आणि माझ्या मते पुढच्या एक दोन महिन्यामध्ये तुम्ही त्याचं भूमिपूजन करा आणि दादांचं टाळ्यांच्या कदमाने स्वागत करा तुम्ही, कारण सगळं करणार आहे दादाच आहे. आता शिर्डीमध्ये सगळ्या व्यवस्था, सगळं नियोजन, सगळे रस्ते, सगळं पाणी, सगळं ड्रेनेज, सगळ्या प्रकारचे रस्ते, सगळ्या प्रकारच्या सुविधा, लोकांचे सगळे लाड पुरवठा, आमचा सुद्धा सोसायटीचा लाड तुम्ही पुरवला पाहिजे एवढं आमचं म्हणणं आहे. सोसायटीचा लाड पुरवतील ना दादा, कारण ते काय वाटतं तुला आहे की नाही? म्हणजे म्हणून नाही म्हणलो मागचे आणि पुढचे आपण एकच आहे, आपलं एकच आहे, एका दादानेच हे केलं पाहिजे. हा, तर हे सगळं करा अशी विनंती आहे. आणि दादा या सोसायटीची एक प्रामाणिक मागणी आहे. आतापर्यंत चांगल्या प्रकारचं डिव्हिडंड देण्याचं काम या संस्थेने केलं. इथला कर्मचारी वर्ग सुद्धा फार चांगला आहे. आणि फक्त एक आणखीन एक विनंती दादा सगळ्यांच्या माध्यमातून, या संस्थेला फुलं विकण्यासाठी किंवा प्रसाद विकण्यासाठी एक साईबाबा संस्थेमध्ये जागा उपलब्ध करून दिली बरोबर आहे. हा, अरे सांगितलं पाहिजे आपण, तुमचा अर्ज तो गुपित असेल आता मोठ्याने सांगितलं मग सांगतील दादा, तर तो एक केला पाहिजे अशी विनंती आहे. आणि कॉम्प्लेक्स एक ताबडतोब लवकर करावा अशा प्रकारची विनंती करतो. आणि इथं बसलेले शेजारी बसलेले वरपे साहेब आहे, दादांनी सांगितल्याबरोबर वरपे साहेब एडीसी बँकेचं लगेच मंजूर करून देतील. नसले तर आमचे असे काही बलाढ्य लोक आहे दादा, बॅलन्स शीट नाही बरं का, तसे बलाढ्य लोक आहे. आणि आज जरी तुम्ही म्हणले ना या संस्थेला काही कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून द्या, देणारे लोक आहे की नाही बापू? आज सव्वा कोटी रुपये म्हणले ना दादा, तुम्ही तरी म्हणले नाही सव्वा कोटी रुपये दोन कोटी रुपये द्या या जागेला पैसे भरण्यासाठी लागत्या, ठीक आहे साहेब लगेच परवानगी घेतली तुम्ही सांगितल्यानंतर त्यावर कमीत कमी दोन पाच लोक लगेच पैसे गोळा करून देतील, एवढी परिस्थिती चांगली आमच्या लोकांची. हा, लोकांनी कबूल केलं काही नाही, बोर्ड पण लावले ते. अरे दिलेच नाही ना, कुठे घेतो, दिले तर पाहिजे का नाही? बोर्ड तर लावले का चौघात टाकी पैसे चौ बोर्ड लाव इकडे लाव.
हे पहा, हे पहा, वार्षिक सर्वसाधारण सभा नंतर हे उद्घाटन चालू आहे. म्हणून मी झालं तुमच्या वार्षिक सर्वसाधारण सभेला येत नाही.
नाही नाही, आपलं ज्या घटना घडल्या त्या तुमच्या कानावर घेतल्या पाहिजे दादा, हे सांगितलं पाहिजे. तर
खुशखबर खुशखबर, साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव दोन हजार पंचवीस वर्ष अठरावे.
गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साईश चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.